जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हा व्हिडिओ बघून मनाला हळहळ वाटते ना? आपण कळत नकळत आपल्या राष्ट्रध्वजाचा अवमान तर करत नाही ना? जरा हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. याच भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी प्राणाचं बलिदान दिलं. कुणी फासावर चढलं तर कुणी राष्ट्रध्वजासाठी रक्त सांडलं. आपण तर हे करूच शकत नाही. मात्र त्यांनी मिळवून दिलेल्या राष्ट्रध्वजाचा जरी मान राखला तरी देशाच्या अस्मितेला जपण्यात आपला हातभार लागेल. पंधरा ऑगस्ट असो वा सव्वीस जानेवारी, बाजारात पाच ते दहा रुपयांना मिळणारे प्लास्टिकचे राष्ट्रध्वज दोन तीन दिवसांनंतर रस्त्यावर किंवा कचराकुंडीत पाहायला मिळतात. हे कितपत योग्य आहे? आपणही या गोष्टीला तेवढेच जबाबदार आहोत. या प्रकाराविषयी संगमनेरचे पोलीस निरीक्षक श्यामाकांत सोमवंशी यांनी उपयुक्त मार्गदर्शन केलंय.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे गणतंत्र दिवसाच्या निमित्ताने सार्वजनिक शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, तहसील कचेरी, पोलीस स्टेशन इत्यादी ठिकाणी राष्ट्रध्वज उभारल्या जातात. परंतु लहानले मुलं किंवा इतर एक प्लॅस्टिकचे राष्ट्रध्वज हे आपल्या सायकलवर किंवा मोटरसायकलवरती जे पब्लिकसुद्धा हे लावतात. तो झेंडा राष्ट्रध्वज आहे, तो रस्त्यात पडतो, कधी पायदळी तुडवला जातो, गर्दीमध्ये काही वेळेस पडून जातो, लोक त्याच्यावरून जाता येतात, तो राष्ट्रध्वजाचा अवमान होतो. याकरिता मी संगमनेर शहरवासियांना नम्रपणे आवाहन करतो की त्यांनी आपल्या मुलांना तसेच आपण स्वतः देखील प्लास्टिकचे झेंडे कुठल्याही प्रकारे आपण जवळ बाळगू नये, खरेदी करू नये आणि जो राष्ट्रीय झेंड्याचा सन्मान आहे तो बाळगला गेला पाहिजे, याची प्रत्येक नागरिकाने काळजी करणं गरजेचं आहे.
चला तर विद्यार्थी मित्रांनो आणि या भारत मातेच्या सुज्ञ नागरिकांनो, आपणच राखूयात आपल्या राष्ट्रध्वजाचा मान आणि भारत मातेला करूयात जगभरात महान. प्रतिनिधी संदीप चव्हाण, सी चोवीस तास, संगमनेर.
जय हे जय हे जय हे जय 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 हे.